आणि खासदार साहेब, पुन्हा तुम्हाला सांगतो, हे सगळं करताना आयात उमेदवार अजिबात चालणार नाही याची तुम्ही दखल घ्या. आदरणीय पवार साहेबांना, उद्धव साहेबांना आणि काँग्रेसच्या नेत्यांना सांगायची जबाबदारी देखील तुमचीच आहे, कारण तिथपर्यंत आमचं म्हणणं ऐकलं जाईल असं आम्हाला वाटत नाही किंवा तितकी आमची पोच नाही. त्याच्यामुळे ही सारी जबाबदारी तुमची आहे. मी उपस्थित साऱ्यांच्या वतीनं आपल्याला ही विनंती करतोय आणि पुन्हा एकदा कार्यकर्त्यांना सांगतो, ज्या फेक पोस्ट येतात जाणीवपूर्वक बाबा अमक्याला उमेदवारी दिली, इकडची दिली, अजूनही तुम्हाला सांगतो, खासदार साहेबांना परवा मी बोललो, ते म्हणाले अजून वरच्या पातळीवरती जागांचं वाटपाचा विषय नाही, त्याच्यामुळं आपण खाली कृपा करून भांडू नका. सगळेजण उमेदवार आहेत, सगळ्यांनी लोकांपर्यंत जा. लोकशाही आघाडीच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे काम आपण करतोय, खासदार साहेबांनी जे काम केलंय, शेतमालाला बाजारभाव मिळवून देण्यासाठी त्यांचे जे प्रयत्न चालू आहेत, संसदेतली त्यांची भाषणं असतील, आदरणीय पवार साहेबांनी केलेलं काम असेल, उद्धवजींनी कोरोनाच्या काळात केलेलं काम असेल, काँग्रेसच्या नेत्यांनी केलेलं काम असेल, राहुलजींनी सगळ्या देशाला जोडायचं केलेलं काम, त्यासाठी काढलेली पदयात्रा असेल, या सगळ्या गोष्टी आपण सामान्य मतदारापर्यंत पोहोचवा. आता काय झाले माहिती आहे का, आता मताची आली कडकी, त्याच्यामुळं बहीण झाली लाडकी, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता मला पहिल्यांदा त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे, खासदार साहेब आपल्याला, ताई साहेब, तुम्ही सगळ्यांनी भगिनींना माझे हात जोडून विनंती आहे, जरा आठवा, 2014ला आम्हाला सांगितलं होतं की प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15 लाख येणार आहे आणि माय भगिनींनो आता फक्त 1500 वर तुमची बोळवण चाललेली आहे आणि ते पण मिळतील तेव्हा खरे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींना भुलून जाऊ नका अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आमचे 2000 येतात शेतकऱ्यांना, ते कसे येतात आपल्याच खिशातून आता 400 रुपये गोणीला वाढवले. आता निवडणुकीच्या काळामध्ये 1840ची बॅग किंवा सगळ्या आमच्या खतांच्या किमती 400 वाढवल्यात आणि आपल्याला देणार किती आहे 2000. हात जोडून बाबांना विनंती आहे, सामान्य माणसाला याच्यातलं काय लॉजिक कळत नाही, तुमच्याच खिशातले पैसे काढतात म्हणजे ते देवाचंच घ्यायचं देवालाच परत द्यायचं अशी परिस्थिती सध्या चालू आहे. हे काम आपल्याला आपला विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत करायचं आहे, त्याच्यामुळे आपली जबाबदारी अधिक आहे. उमेदवारी कोणाला मिळणार आहे हे ज्येष्ठ नेते मंडळी ठरवणार आहेत, पण त्याच्यापूर्वी आपण जनतेपर्यंत हा निरोप पोहोचवणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मगाशी मी सांगितलं, मतदार नोंदणी अभियानामध्ये आपण सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ती मतदार नोंदणी करा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या साऱ्यांच्या वतीनं शिवसेना जुन्नर तालुका, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, कदाचित कृषी उत्पन्न बाजार समितीने केलं नसेल पण आम्ही सारंग शेटे, मी आहे, भास्कर शेटे, आम्ही सगळी मंडळी तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्ही काळजी करू नका, कृषी उत्पन्न बाजार समिती देखील आपल्या सोबतीला आहे. दादा कारखान्याचे सगळे संचालक आहेत, पण आता थोडंसं आपलं कमी माप आहे तिथं, पण आम्ही ताकदीनं ते सुद्धा किल्ला लढवतोय, त्याच्यामुळे काळजी करू नका. शेतकऱ्यांचे प्रश्न धसात लावण्याचं काम फक्त आणि फक्त महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय पवार साहेब, आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय आमचे उद्धव साहेब ठाकरे आणि काँग्रेसचे नेतेच करू शकतात, हे लोकांपर्यंत आपण पोहोचवा, अशा प्रकारची तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा साहेब, आपण केवळ खासदार झाला नाही तर संसदेमध्ये आपण प्रतोद झालात, उपनेतेपदी आपली निवड झाली, त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करून थांबतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.